श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुंबईमधील लक्ष्मण कोळ्याला आलेल्या स्वामींचा अनुभव सांगणार आहे. मुंबईजवळ ठाणे येथे लक्ष्मण नावाचा एक कोळी स्वामींचा परमभक्त होता. त्याचा गलबताचा व्यापार होता. तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा. तेथे काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची मनपूर्वक सेवा करायचा. समर्थ हे परब्रह्माचे मूर्तरूप आहे हे लक्ष्मण कोळ्याला माहीत होते. कधी कधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे. अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा. त्यावेळी स्वामी त्याची सुटका करायची. कधी कधी तो स्वामींच्या स्मरणात दंग असायचा. समुद्रात प्रवास करताना तो स्वामींना जहाजावर बसलेले पाहायचा. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. स्वामी आपल्यासोबत आहे आणि आपल्याला जहाजाला काही होणार नाही अशी त्याला खात्री वाटायची. एके दिवशी कोळी आपले जहाज समुद्रात घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुटून समुद्रात वादळ आले. त्यामुळे जहाजात पाणी शिरून ते बुडायला लागले. जहाज बुडताना पाहून लक्ष्मण कोळी आणि बाकीचे खलाशी खूप घाबरले. लक्ष्मणाचे हे धैर्य सुटले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. लक्ष्मण कोळी स्वामींचे स्मरण करून आर्ततेने धावा करत बोलू लागला, हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ, हे गुरुराया, माय बापा, या त्रैलोक्यात एक तुमच्या वाचून कोणी साह्य करणार नाही. माझ्यावर कृपा करा. तुमचे हे लेकरू मरणाच्या दारापर्यंत पोचले आहे. हे जहाज पूर्णपणे बुडाले आहे. कोल्यांचे हे आर्त स्वर स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी स्वामी चोलप्पाच्या घरी पलंगावर बसले होते. ते एकदम खडबडून उठून उभे राहिले आणि त्यांनी लगेच उजवा हात खाली करून आवेशाने हु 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 असे म्हणत वर उचलला आणि तोंडाने, लक्ष्मणा, काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेले आहे, असे काहीतरी बोलू लागले. तेव्हा तेथे उपस्थितांना समजत नव्हते आणि इतक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला आणि बोलले, लक्ष्मणा, सुटलास रे बाबा. त्या क्षणी स्वामींच्या हातातून पाणी निथळत होते. हा काय चमत्कार आहे हे चोलप्पाच्याही लक्षात आले नाही. त्यांनी पाणी चोखून पाहिले तर ते खारट लागले. म्हणून चोलप्पाने स्वामींना विचारले असता तेव्हा स्वामी उत्तर देत बोलले, लक्ष्मणाचे जहाज भोवऱ्यात सापडले होते. ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले. स्वामींचा बोलण्याचा उलगडा तेव्हा कोणालाच होत नव्हता. बरोबर 8 दिवसांनी लक्ष्मण कोली आपल्या कुटुंबियांना घेऊन अक्कलकोटात स्वामींच्या दर्शनाला आला. त्यांनी त्याच्या चरणावर अश्रूंचा अभिषेक घातला. त्यांना नैवेद्य आणि दक्षिणा दिली. तेव्हा सर्वांना स्वामींच्या ह्या चमत्काराचा उलगडा झाला.
असेच स्वामींचे भक्त स्वामींची नित्यसेवा करतील व संकटात स्वामींचे नामस्मरण करतील, त्यांना स्वामी नक्कीच साथ देतील. श्री स्वामी समर्थ.